Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
ग्रामपंचायत खानावळेच्या उपसरपंचपदी जगदीश पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. बुधवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता खानावळे गावच्या उपसरपंच पदाच्या निवडीत जगदीश पाटील बिनविरोध यांची निवड करण्यात आली. जगदीश पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी उरण पनवेलचे माजी आमदार मनोहर शेठ भोईर, शिवसेना नेते रघुनाथ पाटील, अनेक शिवसेनेचे नेते, ग्रामस्थ मंडळी, बंधू भगिनी हे उपस्थित राहिले व त्यांनी उपस्थित राहून शुभेच्छांचा वर्षाव केला आणि यावेळी अनेक मान्यवरांचे स्वागत सुद्धा करण्यात आले.
खानावले ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंच निवडणुकीमध्ये आज बिनविरोध जगदीश पाटील यांची निवड झालेली आहे. मी प्रथमतः त्याचं अभिनंदन करतो आणि त्याच्या कार्याला शुभेच्छा देतो. जगदीश पाटील एक अतिशय गुणवान माणूस आहे, तरुण आहे आणि नक्कीच या खानावले ग्रामपंचायतीच्या सर्व दोन्ही तिन्ही गावांना, म्हणजे खानावले ग्रामपंचायतीमध्ये खानावले गाव आहे, त्याच्यानंतर भोकरपाडा आहे, पुढे अं, ठोंबरेवाडी आहे आणि गोसालवाडी आहे. या चारही गावामध्ये चांगला विकास होईल. आमच्या सरपंचताई जयश्री नाईक यांच्या सहकार्याने जो त्यांना कार्यकाल दिला तो कार्यकाल नक्की चांगल्या प्रकारे ते करतील. ह्याआधी मोहन लबडे उपसरपंच होते, त्यांनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे आणि ह्या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये सर्वांनी मिळून एकत्रित राहून विकास चांगला करावा अशी मी माझ्या सर्व ग्रुप ग्रामपंचायतच्या सदस्यांना आव्हान करतो. कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता आपल्याला ज्यावेळेस गावामध्ये एखादं पद मिळतो, ते पक्षाने जरी दिलं असलं तरी ते समाजाचा असतो, मतदारांचा असतो, आपापल्या प्रभागामधील, आपल्या वार्डमधील, आपल्या मतदारांचा असतो आणि त्या मतदारांचं काम आपण नेकीने करून विरोधकाचं सुद्धा काम आपण करावं आणि शेवटी विरोधक सुद्धा आपल्या गावाचाच ग्रामस्थ असतो आणि हे काम करत असताना कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता चांगल्या प्रकारे काम करून आपल्याला जो वेळ आहे त्या वेळामध्ये आपलं आदर्श कार्य म्हणून आपण दाखवावं, एवढंच मी या ठिकाणी माझ्या दोन्ही कार्यकर्त्यांना, सरपंच उपसरपंचांना मी या ठिकाणी सूचना करीन. मी आव्हान करण्याचं काही कारण नाही, कारण ह्या आधी सुद्धा चांगलं काम झालेलं आहे आणि भविष्यातही चांगलं काम होईल. या ठिकाणी शिवसेना भाजपचं सरकार होतं, तुम्ही म्हणाल आता भाजपचं नाव घेत नाही. निवडणुकीपूर्वी या ठिकाणी जी काय युती होती त्या युतीचा धर्म पाळून ही ग्रामपंचायत निवडून आली होती. आजही भाजप सोबत राहिला तर नक्कीच ह्या कार्यकाल संपेपर्यंत सोबत ठेवू आणि कुठल्याही प्रकारचा राजकारणाचा डाग न लावता आम्ही चांगल्या प्रकारे समाजकार्य या ग्रामपंचायत सर्व सदस्यांनी करतील असं मी मनापासून या ठिकाणी ठामपणे सांगतो. हा वर्ष आपल्याला माहिती आहे दोन हजार चोवीस हा निवडणुकांचा वर्ष आहे आणि दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणुका होणार आहेत, विधानसभा निवडणुका होणार आहेत, कदाचित जिल्हा परिषद पंचायत समित्या सुद्धा होतील. पण निवडणुकामध्ये मी नक्की सांगेन, निवडणुका फक्त आपण आठ दहा दिवसाचा जो निवडणुकाचा कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमापुरता आपण राजकारण करावं, इतर वेळा राजकारण करून काही त्याचा फायदा नसतो. आपण जे जे कार्य कराल ते आपण चांगलं कार्य केलं तरच आपण आठवणीत राहाल. आणि मी माझ्या कार्यकालामध्ये हे काम प्रामाणिकपणे चांगलं केलेलं आहे. जरी मला दोन हजार एकोणीसला अपयश मला स्वीकारावं लागलं तरी सुद्धा मी आजही चांगल्या प्रकारे काम करतो. प्रत्येक कार्यकर्त्याच्या भेटीगाठी माझ्या होत असतात आणि भविष्यातली लढाई जिंकण्याच्या दृष्टीनं मी नक्कीच मेहनत करतोय, त्यामुळे कुठलाही संदेह नाही. फक्त आज या ठिकाणी या ग्रामपंचायतीचा उपसरपंच पद ज्यावेळेस जगदीशला मिळाला, नक्कीच भोकरपाड्याचे सर्व ग्रामस्थ तुम्ही आनंदी असाल, कारण तो ना नॅचरली आनंद होत असतो. पण या ठिकाणी तो आनंद त्याचा कार्यकाळ संपेपर्यंत तसाच राहावा असं मी जगदीश तुला मनापासून आव्हान करतो. कारण नाव ज्या वेळेस आपल्याला पद असतो तेव्हा आपल्यावर अनेक लोक आपल्यावर हक्क ठेवतात, आपल्यावर प्रत्येकाचा दबाव असतो. हक्क आणि दबाव ह्या गोष्टी आपण सहजपणे मनामध्ये स्वीकारून आपण तो आपण पूर्ण कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या ग्रामस्थांच्या वतीनं भोकरपाडा गाव असेल, खानावले गाव असेल, भुसालवाडी असेल आणि ठोंबरेवाडी असेल, या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी आपल्या सर्वांना इंग्लिश नववर्षात शुभेच्छा देतो आणि चांगलं कार्य माझे दोन्ही सहकारी करतील अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.